शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, कोकणातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी आहे. आजचं लोडिंग चाललं आहे. हे सोळा जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री सुरेश सावंत सर, मुक्काम पोस्ट काळचौंडी, मुक्काम काळचौंडी, पोस्ट वरकुटे मलवडी, तालुका माण, जिल्हा साताऱ्यासाठी बुटकी लोटन नारळ मलेशियन डॉर्फ क्रॉस पॉलिनेशन जात आहे. लावल्यापासून आपल्याला अडीच ते तीन वर्षात चांगलं उत्पादन चालू होतं आहे. स्वतःचे मदर प्लांट आहेत आणि नर्सरी आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि चव्वेचाळीस वर्षापूर्वीची जुनी नर्सरी आहे. अडीचशे कामगार आहेत. चाळीस कोटीची उलाढाल असणारी ही एक नंबरची नर्सरी आहे. आता आपल्याकडे शासनमान्य नर्सरी असल्यामुळं मदर प्लांट असतात, त्याचबरोबर वस्तू मग केशर आंबा असू दे ओरिजिनल कोकणातील, त्याचबरोबर बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ, ग्रीन डॉर्फ, लोटन चेनंगी ही सर्व जी रोपं आहेत ही स्वतः बनवल्यामुळे आपण रोपाची जी गॅरंटी, खात्री आणि रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन देतो आहे. तर आज आपल्या पाचशे नारळ बागा महाराष्ट्रात लागलेल्या आहेत. मग जालना असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर, त्याचबरोबर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतील. रोपाची किंमत आहे तीनशे पंच्याहत्तर रुपये. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल. आता नारळ जर म्हटलं तर शारपड खारपड दलदलीयुक्त जमिनीत येणारं पीक आहे. बुटकी लोटन जात असल्यामुळं जमिनीपासून फळधारणा चालू होत्या. नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी असते. नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यात खोबरं तयार होते. आता श्री सुरेश सावंत सर हे आपले सोनं चांदी व्यावसायिक गोलाईचं काम करतात, सोने चांदी दुकानदार आहेत. आता साहेबांनी आपली पहिली जुनी झाडं लावलेली आहेत. आता परत त्यांची ऑर्डर आहे. आता जो दीडशे नारळ लोडिंग होणार आहे तो सोळा जुलै दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. बुटकी जात असल्यामुळं, खुज्जी जात असल्यामुळं रोपाची उंची कमी असत्या. आज फिरस्ती.